नमस्कार. राकेशची खूपच चिडचिड झालेली असते, कारण अर्णव आणि ईश्वरीचं प्रेम बघून राकेश चांगलाच चिडलेला असतो. त्याला खूप राग आलेला असतो. राकेश बोलत असतो, सोडणार नाही मी, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. इंदोरी जिलेबी फक्त आणि फक्त माझी आहे, तिच्यावरती हा हक्क दाखवतोच कसा? कोण समजतो कोण हा स्वतःला? नाही, मी गप्प बसणार नाही. तेवढ्यात मात्र अंजली त्याच्याजवळ येते आणि अंजली बोलते, अहो काय झालंय, तुम्ही एवढ्या काळजीत का आहात? तेव्हा राकेश बोलतो, काही नाही, जरासं डोकं दुखत होतं, बाकी काही नाही. तेवढ्यात इकडे अर्णवने छान असं गिफ्ट ईश्वरीला दिलेलं असतं. तेव्हा ईश्वरी ते गिफ्ट आकाशला देते आणि आकाशला म्हणते, आकाश सर, हे गिफ्ट तुम्हालाच ठेवा, मला नको आहे असलं गिफ्ट आणि मला काही गरज नाही आहे गिफ्टची. तेव्हा मात्र आकाश बोलतो, काय चाललंय तू, खरंच मला कळत नाही ईश्वरी तुझं. ईश्वरी जरा शांत हो. तेवढ्या तिथे अर्णव आलेला असतो आणि अर्णव ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर, अगं कशाला चिडचिड करतेस, चुकलं माझं, मला माफ कर ना गं मिस इंदोर प्लीज. आणि तो तिच्यासमोर उठाबशा काढत असतो. एवढा मोठा बिझनेसमन ए आर साध्या इंदोरी जिलेबीसमोर उठाबशा काढतोय हे बघून तर राकेशचे धाबेच दणाणतात. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, वाह वाह चिंटू वाह, खरंच मानलं पाहिजे. अरे तू ए आर आहेस, A R, great A R. आज तू चक्क ईश्वरी समोर, अरे तुझ्या बायकोसमोर तू उठाबशा काढतोयस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो मग, मी कितीही मोठा ए आर असू देत, कितीही मोठ्या कंपनीचा मालक असू देत, तरी बायकोसमोर मला उठाबशा काढाव्याच लागतायत. तेव्हा मात्र सगळेजण हसत असतात. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर बस करा, अहो काय चाललंय तुमचं? अर्णव सर तुम्ही हे मुद्दामून करताय ना सर्व? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर मी खरंच सांगतोय. तेवढ्यात मात्र तिथे लावण्याची एंट्री झालेली असते. लावण्याला बघून ईश्वरीच्या तळपायाची आग मस्तकात जाते. त्यावेळेला लगेच मामा ईश्वरीला बोलतो, ईश्वरी ईश्वरी शांत हो. तेव्हा ईश्वरी बोलते, कसं शांत होऊ मी, स्वतःला कसं कंट्रोल करू? तेवढ्यात मात्र लावण्या पुढे येते आणि ती अर्णवच्या हातात रेजिग्नेशन लेटर देते.
तेव्हा अर्णव बोलतो, लावण्या हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच लावण्या बोलते, ए आर मी रेजिग्नेशन लेटर देते, मी आता या कंपनीत काम करणार नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अगदी योग्य केलंस, कारण रेजिग्नेशन लेटर मी स्वतः तुला देणार होतो. अगं तुझ्यावरती विश्वास होता आणि तू मात्र माझ्यासोबत गलिच्छ व्यवहार करत होतीस. अगं तुला असं वाट वागताना काहीच कसं वाटलं नाही? जरा तरी विचार करायचा ना. तेव्हा अंजली बोलते, लावण्या प्रत्येक वेळेला चिंटूने तुझ्यावरती विश्वास ठेवला. कंपनीचं केवढं मोठंही कॉन्ट्रॅक्ट असो त्यांनी तुझ्यावरती विश्वास ठेवून प्रत्येक वेळेला तो शांत बसलाय, पण तू मात्र जे काही वागलीस ना काल त्यासाठी तुला माफी नाही. तेव्हा लावण्या बोलते, काय चुकीचं वागले मी? मला ए आरशी लग्न करायचं होतं. ए आर फक्त आणि मा फक्त माझा आहे. या दलिद्री मुलीशी लग्न करायची त्याला कशाला हौस पाहिजे? आणि तसंही ही खरोखर त्याच्या लायकीची तरी आहे का? एक नंबरची दलिद्री आहे दलिद्री. हे ऐकल्यानंतर मात्र ए आरच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि अर्णव उलट्या हाताची सनसनीत कानाखाली लावण्याच्या लगावतो. तेव्हा मात्र लावण्याला खूपच राग आलेला असतो. लावण्या मोठ्याने बोलते, पुरे, काय चाललंय तुझं ए आर? तू या मुलीसाठी माझ्यावरती हात उचलतोस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय सारखं सारखं लावलंयस ग? तुला कळत नाही तू कोणाबद्दल बोलतेस? मिसेस अर्णव राजेशिर्के आहे ती, त्यामुळे तिच्याबद्दल बोलताना तोंडातून शब्द नीट काढायचे. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, पण अर्णव अरे तू असं का वागतोयस? अर्णव अरे तू लावण्याच्या बाजूने सुद्धा विचार कर ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामी मला लावण्याच्या बाजूने विचार करायचा नाही आणि खरं सांगायचं तर मला लावण्याच्या बाजूने विचार करण्यात अजिबात इंटरेस्ट राहिला नाही. प्लीज हे सर्व तुम्ही आत्ताच्या आत्ता थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, पुरे, आता एक गोष्ट लक्षात ठेव लावण्या, माझ्यासमोर तुझं थोबाडसुद्धा घेऊन येऊ नकोस. तेव्हा राकेश बोलतो, अर्णव अरे चुकतोयस तू. अरे ती तुझ्यावरती मनापासून प्रेम करते आणि तू मात्र तिला घालून पाडून बोलतोयस. अरे तू असं का वागतोयस? असं नको ना वागू, जरा तरी तिच्या बाजूने विचार कर ना. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, तुम्ही गप्प बसा हो राजे जिजू, तुम्हाला नाही कळणार ती काय वागले ते. आणि तसंही मला कोणाकडूनही फुकटच्या या गोष्टी ऐकायच्याच नाही आहेत.
तुमची तोंड बंद ठेवा. हे ऐकल्यानंतर मात्र अंजली बोलते, काही चुकीचं बोलत नाहीस तू चिंटू, अगदी योग्य बोलतोयस तू. तेव्हा राकेश स्वतःशीच बोलतो, ही तर माझी बायको आहे ना, अगदी बावळट आहे बावळट, नको तिथे स्वतःचं तोंड उघडत असते. मला खरंच हिचा ना खूप राग येतो, असं वाटतं ना हिला आत्ताच्या आत्ता थोबडवावं, पण काय करणार, हात बांधले गेलेत ना माझे. तेवढ्यात मात्र मोठ्यानी अर्णव लावण्यावरती ओरडतो, लावण्या आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा लावण्या बोलते, ए आर मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, ए आर तू असा का वागतोयस, ए आर प्लीज तू माझ्या बाजूने विचार कर ना. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, मला कोणाच्याही बाजूने विचार करायचा नाही आणि प्लीज हा विषय आता इथल्या इथे थांबला ना तर बरं होईल. तुम्ही सगळ्यांनी मिळून प्लीज माझाच विचार करा, मी काही मुद्दामून करत नाहीये. या मुलीने जे माझ्यासोबत केलं याची शिक्षाच आहे ही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ईश्वरी म्हणते, ऐकलं नाहीस का काय बोलले ते? आत्ताच्या आता इथून निघून जा आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. लावण्या बोलते, ए मला तुझ्याकडून काहीच ऐकायचं नाही आणि तसंही ए आर मी तुला मिळवणारच. तेव्हा अर्णव बोलतो, अक्कल आहे तुला की अक्कल घाण ठेवून आली आहेस? सांगतोय ना इथून निघून जा म्हणून. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी फक्त आणि फक्त ईश्वरीचा आहे आणि तिचाच राहणार, बाकी कोणाचाही नाही. हे ऐकल्यानंतर ईश्वरीला खूपच भारी वाटत असतं. लावण्याला ईश्वरीने हाताला धरून बाहेर काढलेलं असतं आणि तिच्या तोंडावरती दरवाजा बंद केलेला असतो. तेव्हा मात्र लावण्याला खूपच राग आलेला असतो. लावण्या म्हणत असते, सोडणार नाही मी, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणार. ए आर तू आज या मुलीसाठी माझ्याशी एवढं वाईट वागलास, ए आर मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि त्याच वेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, आता बस झालं, आता सगळं समाप्त झालं, मला आता हा विषयच ताणायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलंय ना, मग जा इथून. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते. ती गेल्यानंतर अर्णव ईश्वरीजवळ जातो, ईश्वरीचा हात हातात घेतो, ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर मला माफ कर, मला काल कळलं की तू कशी वागत होतीस ते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मी कशी वागत होते म्हणजे? बायको जशी वागेल ना तसंच मी वागत होते अर्णव सर.
तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो हो हो, मला कळतंय, समजतंय मला, तू काही चुकीचं वागत नव्हतीस. तेव्हा लगेच अंजली त्या दोघांजवळ जाते आणि त्यांची दृष्ट काढते आणि त्यांना म्हणते, तुमच्या नात्याला कोणाचीही नजर लागू दे नको, असेच कायम एकमेकांवरती विश्वास ठेवत सुखाचा संसार करा. तेव्हा मात्र राकेश स्वतःशीच बोलतो, बावळट आहेस तू बावळट, नजर तर लागलेलीच आहे यांच्या नात्याला. या इंदोरी जिलेबीला जोपर्यंत मी माझं करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र अर्णव राकेशला बोलतो, काय राजेश जिजू, ताई काय बोलली ऐकलत ना? आमच्या नात्याला कोणाची नजर लागायला नको. आणि ताई तुला वचन देतो मी, ज्याची कुणाची नजर लागली असेल ना आमच्या नात्याला, नाही ना त्याच्या नांग्या ठेचल्या तर नावाचा अर्णव राजेशिर्के नाही मी. तेव्हा ईश्वरी अर्णवचा हातात हात धरते आणि म्हणते, सर कितीही संकट येऊ देत, काहीही कारस्थानं करू देत, तरी आपल्या नात्यावरचा विश्वास आपण कधीच उडू द्यायचा नाही. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, मिस इंदोर मी आहे ना. तर इकडे वल्लरीने लावण्याला फोन केलेला असतो. त्यावेळेला वल्लरीवरती लावण्या मोठ्याने ओरडते, काय चाललंय तुमचं, कशाला मला फोन करता? जेव्हा जेव्हा मला तुमची गरज असते तेव्हा तेव्हा तुम्ही माझ्याशी बोलत नाही, तेव्हा तेव्हा माझ्या बाजूने उभं राहत नाही, आणि आता मात्र तुम्ही माझ्याशी असं वागताय, काही एक गरज नाहीये. तेव्हा मात्र लावण्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लावण्या बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आज जो माझा अपमान झालाय ना तो अपमान मी कधीच विसरणार नाही, आणि खरं सांगायचं तर तो अपमान मी कधीच विसरू शकत नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच वल्लरी बोलते, लावण्या लावण्या शांत हो, तुला तो अपमान विसरायचाच नाहीये. लावण्या एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी तुझ्यासोबत आम्ही सर्वजण आहोत, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते. लावण्या मोठ्याने बोलते, पण मला तर आता भीती वाटतेय, भीती, काय करावं तेच मला कळत नाहीये. खरं सांगायचं तर मला एक गोष्ट समजतच नाहीये की काय करावं ते. तेव्हा लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, आता तर शांत शांत राहिलं पाहिजे. तेव्हा मात्र लवकरात लवकर काय करायचं ना ते आपण ठरवू, पण तू अशी जर का चिडचिड केलीस तर मात्र तर मात्र तुला कोणीही साथ देणार नाही. तू प्लीज चिडचिड करू नकोस.
तेव्हा मात्र लावण्याला खूपच राग आलेला असतो. लावण्या म्हणते, मी शांतच आहे आणि योग्य वेळेची वाट बघते. ती योग्य वेळ जर का माझ्या हातात आली ना तर मी नक्कीच त्या वेळेचा फायदा करून घेईन आणि तेव्हा मात्र मी एकेकाला दणकाच देईन. तुम्ही आता बघाच मी काय करते ते. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्णव मोठ्याने बोलतो, आता सगळं समाप्त झालंय आणि मला आता या गोष्टीवरती वाद घालायचा नाहीये. हा वाद जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, या सर्व गोष्टींसाठी खरं तर तुम्ही जबाबदार आहात. अर्णव सर, तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही काय करताय ते? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला काही ऐकायचं नाही. मला एक गोष्ट कळून चुकले ती म्हणजे तुम्ही चुकीचंच वागताय. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, आज त्या लावण्याला आपण या घरातून हाकललंय. तिने स्वतःहून रेजिग्नेशन लेटर दिलंय, पण ती ती मात्र आता शांत बसणार नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर, तू घाबरू नकोस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मी कोणालाही घाबरत नाही आणि तसंही मी त्या लावण्याला तर घाबरतच नाही. तिला मी सांगितलेलं तुझ्या सगळ्या चुका माफ करेन, पण जेव्हा तू दहावी चूक करशील तेव्हा मात्र ही इंदोरी जिलेबी तुला इंदोरी दणका दाखवेलच. आणि तोच दणका मी तिला काल दाखवलाय. तिच्या थोबाडीत मारले. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, आता काय करायचं या गोष्टीचा विचार करा. तेव्हा अर्णव बोलतो, काळजी नको करूस, मी आहे ना, मी सगळं काही बघेन, तुला काळजी करायची गरजच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, लावण्याने स्वतःहून रेजिग्नेशन लेटर देऊन स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलाय का? पण अर्णवने मात्र तेच रेजिग्नेशन लेटर स्वीकारून ईश्वरीचा मान राखलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.